हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय आनंदाची बातमी पाहणार आहोत, ती म्हणजे राज्यातील तलाठी भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी आनंदाची बातमी. अखेर तलाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली असून बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये सातत्याने विचारणा केलेली होती. त्यावेळेस सांगितलेलं होतं की येत्या एक दोन दिवसामध्ये किंवा या आठवड्यामध्ये जाहिरात नक्की येणार आहे आणि या विश्वास ठेवणाऱ्या माझ्या सर्व सबस्क्रायबरसाठी या ठिकाणी खूप खूप त्यांचे आभार, कारण आत्ता या क्षणाला आनंदाची बातमी अशी की तलाठी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग तलाठी महापदभरती दोन हजार एकोणवीस जाहिरात अमरावती जिल्ह्यासाठी महापरीक्षा पोर्टलमार्फत राज्यातील गट क संवर्गातील तलाठी पदासोबत जोडलेल्या विवरणपत्रातील नमूद पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. अमरावती जिल्हानिहाय रिक्त पदांचा तक्ता अनुसूचित जाती नऊ, अज पाच, विजा अ दोन, भज ब एक, भज क तीन, भज ड शून्य, विमाप्रत तीन, इमाव दहा, एस ई बी सी बारा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आठ, खुला अठरा, पेसा सात अशी तब्बल एकोणऐंशी पदांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडत आहे. यामध्ये समांतर आरक्षणसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहावयाला मिळेल. अशा पद्धतीने ही जाहिरात प्रसिद्ध झालेली असून यामध्ये सर्वसाधारण तेहतीस आहेत, महिला तीस टक्केसाठी तेवीस आहेत, खेळाडू पाच टक्के दोन, माजी सैनिक दहा, प्रकल्पग्रस्त दोन, त्यामध्ये खुल्यासाठी एक आहे आणि एस ई बी सीसाठी एक आहे, अपंग एक, त्याच पद्धतीने अंशकालीन पदवीधर सात आणि अनाथ शून्य अशा पद्धतीने ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. वरील पदासाठी महापरीक्षा पोर्टलमार्फत खालील विवरणपत्रात नमूद केल्याप्रमाणे त्या त्या प्रवर्गातील पात्र उमेदवारांकडून सदर जाहिरातीद्वारे दिनांक एक मार्च दोन हजार एकोणवीस रोजी रात्री दहा वाजल्यापासून बावीस तीन दोन हजार एकोणवीस राज रोजी रात्री बारा वाजेपर्यंत या कालावधीत W W W dot Mahapariksha dot G O V dot in या महापरीक्षा पोर्टलच्या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अशा पद्धतीनं अमरावती जिल्ह्यासाठी एकोणऐंशी पदासाठी तलाठी पदभरतीची जाहिरात या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर इतर जिल्ह्याच्या जाहिरातीसुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्याचीसुद्धा माहिती आपण काही क्षणातच पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुढील तलाठी भरतीच्या सर्व आणि मेगा भरतीच्या सर्व जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं लक्षात ठेवा मित्रांनो, एक हजार आठशे नऊ पदांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे.
राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये एक हजार आठशे नऊ तलाठी पदांची रिक्त पदे आहेत. याची माहिती अगोदरच आपण या चॅनलवरती बऱ्याच वेळा दिलेली आहे. त्या पद्धतीनं आता तलाठी पदभरतीसाठी तयारी करणाऱ्या उमेदवारांनी उठा, अभ्यासाला लागा आणि अतिशय चांगल्या प्रकारची तयारी करा. येणारी तलाठी भरती ही तुमच्या नोकरी प्रतीक्षेची वाट पाहत आहे. अधिक माहितीसाठी अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुढील जिल्ह्याची जाहिरात या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच येत आहे. धन्यवाद.